सकाळ सकाळ 6:30 वाजल्यात. आंघोळ झाली मस्तपैकी. चला चहा प्यायचा आहे. आमच्या आत्या भाकरीला बसल्या त्या, का तर वांगी तोडून भाजी काढायची आणि आमची गेली 6लाच लाईट. आंघोळीला बसायचं आणि लाईट गेली. अंधारात मोबाईल घेऊन गेली मी परत ना केली आंघोळ.
दिसला का नाही मग तुला?
यात सगळेजण चहा प्यायला चला आता मस्तपैकी.
होय. मला बी भाकरीला दिसाना, पण आता काय म्हणजे.
चहा करायचा आहे. चहा सकाळी सकाळी गरमा गरम भाकरी आणि कसली वाफ चालली हो का गरम भाकरीची सकाळ सकाळी इतकी ओळखी ती.
मग अंधारात दिसाना पण म्हणलं आता तसंच इलाज नाही.
बघितली का? चला आता मी चहा मांडते इकडं. आता एकदा चहा करून पेलेत तर भाकरी.
हा, मी ती एकदा पेली की चेक करून कवाच पेली.
चला सकाळ सकाळ अशी काम असतात, तुम्हाला दाखवते थोडी थोडी.
ही दुधू राहिलं आणि ती दुधू खाल्लं कुठलं तरी. कुत्र्याचं ते पिसाळ्याला करते मला.
सकाळी कोंबड्यांचा लय कालवा चाललाय. आता चहा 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 सकाळ सकाळ चहा प्यायला या.
दे की थोडं.
लय थंडी वाजती. कुठं कुठं सुटली थंडी सांगा. आमच्या इकडं तर जास्तच ही होती पण कमी नाही.
थंडी ना,
सुरुवात झाली
थंडी तर पाहिजेच ग. दाणं कशी मस्तपैकी येते ती.
सुरुवात. चहा उकळला मस्तपैकी. चला भाजी करायची मेथीची.
हं.
मेथीची भाजी करायची. ताज्या ताज्या रानातून मिरच्या आणायच्या, मेथीची भाजी करायची. ताजी ताजी भाजी आणली होती काल, रात्रीच नीट केली होती, ती आता करायची आहे.
खरंच.
चहा गाळते आता छानपैकी चहा पिऊया.
झालं माझी एक.
चहा पेली आणि आता ही काम गावाकडं उठल्या उठल्या सगळं आवरून ही काम करावं लागतं आधी. झाडून लुटून गुरांचं बघतच बसल्या ती माझ्याकडं. कोंबड्यांचा इतका कालवा चाललाय काय मापच नाही. सोडायचंच म्हणून ह्याच्यातून वराट्यात वराट्यात इतकं पॅक असतं ते ना, अशा वर बसलेल्या असतात ह्या. ह्यांना असं वर बसाय केलेलं आहे मी. तर ह्यांना मी सोडती आणि गुरांचं आवरते आणि राहिलेलं काम नंतर आता गुरांचं करून. आता उगवलाय सूर्य असा मस्तपैकी. असं वातावरण असतं सकाळ सकाळ उठल्या उठल्या. तर कोंबड्या सोडती. सोडल्या सोडल्या कशी काय महाग पळत्यात बघायचं का? या खाया टाकायचंय ना त्यांना त्या गुरांना. आता त्या मनाने यायला लागल्या मागं सुटल्या आताशी. आता गुरांना पेन ठेवती आणि मग भाजी करते, नाहीतर चुलीची जाळ वाया जाईन. भाजी करून मग गुरांची झालूट करायची, खाया टाकायची. आणि धार काढायची. कोंबड्यांचा कसा काला आणि गेल्या खायला आता. मिरच्या ही गोळा करून घेऊन आली. चला भाजी चालली. काय बापू मग कशी गेली भाजी मार्केटला सकाळ सकाळ?
सकाळ सकाळ 17 रुपयाने गेली.
बया.
इकून आलो.
200 पिंडी होती.
हा, 200 दोन कमी 200 होती.
हा.
आणि हिथं इकली पण 28 राती.
हा.
जशी मार्केटला जाईल तशी.
हम्म.
आता आज आणि घेऊ का 200-250 उपटायची आणि बारामतील सूर्यनगरीला न्यायची.
बारामती म्हणजे आज बाजार असतो सूर्यनगरीला.
आज बाजार असतो आणि उद्या निलाव बंद असतो शुक्रवारच.
हम्म.
मग उद्या आणि उपटायची लय नाही पण 1200 पेंडी निघेल होय रे.
हा. हो मग काय, त्यांनी बघितली की भाजी आपली.
हा, 1200 पेंडी निघली हा का बाद झालं आपलं तेवढंच होत्यात होय रे.
ती बापू खुश. बापू मार्केटवरून आला आत्ताच.
हा हा, लय गार लागतंय.
गार लागतंय बापू म्हणलं.
आता म्हणलं शेकावा हात शेकावा.
शेका की मग. स्वयंपाक चाललाय हा.
हा, लय अवघड झाले.
अजून मला धार काढायची, पण म्हटलं आता भाजी एकदा केली म्हणजे मग चुलीपासलं कामच झालं.
हा हा, आता सुतुळी आणाय जावं लागेल गावात. सुतुळी आपली येताना बारामतीत नाही, गावात मिळते राजा अण्णाच्यात.
येतानाच आणायची ना, पण दुकानं उघडले. पण दुकानं उघडी नसते ना.
हा, आता जायचं चहा प्यायचा वाईट गरगरीत गुळचाटन जायचं.
हा. बर बर.
लय सपाक पिऊन बी नाही पेल्याला बरं की हो होय.
आणि साखर वाढल्यावर कळलं.
हा, हाय बर का, तुमच्या आशीर्वादाने चांगलं चाललंय आणि आमच्या आशीर्वादाने तुमचं चांगलं चाला एवढंच सकाळ सकाळ आम्हा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि चांगलं चाललंय.
मग काय तर. हम्म. हा.
हा, सुखी असावत सगळी, बाकी काही नाही.
चला असू द्या.
काका मामा पुरी सोरींनो निवांत आणि लवकर उठायचा काम असल्यावर, आणि काम नसलं ना की नाही नाही जेवून झोपत जा.
मग कवर 8 वाजता.
हा, नाही नाही, जेवल्या भुका लागल्यावर झोप येत नाही.
लय अवघड आहे.
हा, पदशीर चलू द्या बापूसाठी करा एक लाईक बीक.
असू द्या. चांगलं असू द्या. ती म्हणते ना चांगलं सांगते तर.
हो, आयो कट्टाळा आलाय ओ लय. एवढा 8 दिवस नाही काम ही रोजच असत, त्याच नाही काय.
झालं. पण भाजी काय जायचं.
हा,
भाजी फोडणीला टाकायची छान अशी.
अयो
काम केलं बाळाने माझ्या.
इकडे पाठवत आणि पीर पळायचं.
आणि ताईसाहेबांनी मला कसलं भारी कंप्लेंट पाठवलंय.
होय, लय भारी ते.
ताईसाहेब thank you बरं का. मला मी पहिले एका ताईसाहेबांनी पाठवलं होतं लिहून, त्यांचंच मी आतापर्यंत वापरत होते ना. आता ताईसाहेबांनी रेट, युट्यूब चॅनल नंबर सगळं पाठवलंय.
हा हा,
किती ग माझ्या सोन्यासारखे, माझ्या सोन्यासारखी.
जाऊ का बाळा?
होय, पण तुम्ही कशाला आलता सांगितलं नाही.
हा, चालले आता मी.
आ थांबा मैत्रिणींनो, आता रेशमाच्या व्हिडिओ मध्ये बघा राहिलेलं.
तुम्ही कशाला काय कशाला आलता?
हा,
आम्ही सगळी जेवून आलो, पोशाख बदलला आणि मग ही जेव्हा 16व्याला आली ती, आम्ही घरी आल्यावर.
आम्ही 16व्याला आलो होतो.
शेवटची मागत होतो आम्ही तिथली.
हा?
लग्नाला येता नव्हतं आलं मला, त्याच्यामुळे 16व्याला आलती.
हम्म.
आणि आम्हाला वाजले होते 7:30 यायला. काकीच्या घरी
आणि आम्ही घरी आलतो.
दाजी आलते की लग्नाला?
दाजी आलत, मी नव्हती आली.
ना ना होत काकी नव्हत्या लग्नाला आले.
दासीच की लग्नाला.
येस मैत्रिणींनो, आता किती चमकतंय का अशी अशी चमकतंय.
डाशीत कुणाच हा ते ह्यांचं लग्न आहे का?
सगळीकडे लाईटच येते.
रवी दादाने आमच्या सगळीकडे लाइटिंग लावलेत ना, त्याच्यामुळं.
हा मग लय लाईटिंग.
आता वय पांढरं दिसायला लागलं. आता हा
हा
नुसतं वाईट आणावं वाटतं रे बाहेर.
व्हिडिओ सकाळच्या ह्याच्यात येणार आहे.
हा, आणि ही साडी ना अस्मिताने घेतलेली मला.
भारी दिसतीय.
हा, मग माझ्या सुरूच अस्मिताने.
ह्यांची ही साडी मी परवा दिवशी लग्नात घातलेली
छान.
हा
आणि आम्ही तिघीच्या सेमच आहेत, माझी, अश्विनीची आणि तुमची.
हा, आपली ही अस्मिता तुझी बहीण, आपली सोन्याची बायको.
कुठली पुण्याची अस्मिता का? कुठली का?
सोन्याने घेतली या.
हा हा, सोन्याची. तिथं बी ना अस्मिता आहे होय.
हा,
बरोबर.
मग तुम्हाला काय वाटलं?
ती तुम्ही म्हणता मी कशाला घेतली, तिच्या शुभ्राकडे गेलते ना मी त्यावेळेस,
ती एक दुसरी होती ना कोणतरी.
हम्म हम्म.
शुभ्राला बदाम नेलत, मग तिने मला तशीच साडी घेतली सोन्यासारखी.
माझ्या ध्यानात नाही बरं का अस्मिता.
असू दे, अस्मिता नाव आहे तिथं, त्यांच्या ध्यानात नाही.
आई जाऊ का ग आता? जाऊ का रेश्मा?
बर बर, चला चला.
काय येते सपना पण जाते सपना.
आयो, जाऊ का मैत्रिणींना, बाय बाय.
16व्याला आलत्या. हा, आता व्हिडिओ सकाळ सकाळ टाकणार आहे.
बाय बाय. आता सकाळी येईनच की, आल्यावर सांगते त्यांना.
सकाळ सकाळ.
चला चला चला.